समोर जाऊन भट्टी लागेल तिथनं डावीकडे वळायचं ना? बर बर बरं बरं, चालेल, thank you. हो हो, चालेल, विचारतो, चालेल चालेल.
मंडळी, संपूर्ण भारतवर्षामध्ये जी मोजकी श्री नृसिंहदेवाची मंदिरे आहेत त्यापैकीच एक असे nrusinha mandir bhatodi. इतिहासाच्या खोलात शिरायचा प्रयत्न करायचा झाला तर असे लक्षात येते की हे मंदिर सुमारे 800 वर्ष आधी बांधण्यात आलेले आहे. नृसिंह मंदिराची स्थापना इसवी सन 1300 ते इसवी सन 1400 या सालात झाली असावी. कान्हो नरसो नावाचे प्रधान हे शाही दरबारात होते. त्यांनी या मंदिराची स्थापना केली आहे. मंदिराला भक्कम तटबंदी करून त्यावर मंदिर बांधलेले आहे. मंडळी, या मंदिराचे संपूर्ण बांधकाम दगडी आहे. मंदिराच्या समोर मेहकरी नदी आहे. या नदीचा उगम जवळील गर्भगिरी पर्वत रांगेतून या परिसरातून झालेला आहे. या मंदिराचे प्रतिरूप पाकिस्तानामधील कराचीमधील नरसिंहपाल या भागात आहे असे बोलले जाते. दरवर्षी नृसिंह जयंतीच्या काळात या ठिकाणी जयंती उत्सव साजरा केला जातो. त्यावेळी राज्य आणि देशभरातून भाविक या गावास भेटी देतात. मंडळी, स्थापत्यकलेची रचना पाहायची झाल्यास या श्री नृसिंह मंदिराला आपण जेव्हा पुढून मागे पाहतो तेव्हा असे दिसते की हे मंदिर मिनार सदृश्य बांधकाम आहे. सहसा पाहायचे झाल्यास मिनार, स्तंभ, कमानी हे इंडो ग्रीक स्थापत्यशास्त्र असल्याने हे मंदिर याच भागात मोडते. म्हणजेच काय तर भारतीय स्थापत्यशैली आणि त्यावर पडलेला इराणचा प्रभाव आणि ग्रीकांचा बांधकामामध्ये असलेला सहभाग इथे सहज दिसून येतो. मंडळी, घंटानाद करत जेव्हा आपण मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतो तेव्हा आपल्यासमोर दिसते ती श्री नंदिकेश्वर महाराजांची दक्षिणात्य पद्धतीत घडवलेली अतिशय सुंदर आणि मनमोहक अशी कलाकुसर केलेली मूर्ती.
समतल भागापासून सुमारे 6 इंच उंचीचे अधिष्ठान, तसेच अशा या भव्यदिव्य मूर्तीच्या चहूबाजूने पाण्याचा निचरा होण्यासाठी घडवलेले चिरे. मंडळी, हे असे दृश्य पाहताना डोळे दिपून जातात बरं का. मंडळी, या मंदिराचा संबंध निजामशाहीशी आलेला आहे, कारण भारतात निजामशाहीत प्रामुख्याने दोन राजवटी होत्या. मोगलांनंतर 1724 ते 1748 हैदराबादचा निजाम याची सत्ता या काळात अहमदनगरवर होती. तसेच इसवी सन 1724च्या पूर्वी म्हणजेच 28 मे 1490 ते 1636 या प्रदीर्घ काळामध्ये अहमदशहाची निजामशाही होती आणि अहमदनगरचा निजामशाहीमध्ये या ठिकाणाचे मराठा सरदार होते, ते म्हणजे भोसले, जाधव, घोरपडे, नाईक आणि निंबाळकर.
हे आता सरकार बदलल्यानंतर भरूनच राहील तो.
मंडळी नमस्कार. मंडळी, माझं नाव रणजित, आपण पाहतात bullet guruji आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, अशा रीतीने आज आपलं श्री क्षेत्र नरसिंह देवाचं स्थान म्हणजेच नरसिंह देवस्थान. मी नरसिंह ही गोष्ट बोलताना अगदी आरामातमध्ये बोललो, त्यामागचं कारण सांगतो. तसं पाहायला गेलं या देवस्थानचं नाव हे नृसिंह देवस्थान असं आहे. या bhatodi गावातली जी लोकं आहेत किंवा या परिसरातली जी लोकं आहेत ही त्याला नरसिंह असं बोलवतात आणि आपला कोल्हापूर पुणे जो भाग आहे या भागामध्ये आपण त्याला नरसोबा असं म्हणतो. त्यामुळं आज आपलं नृसिंह देवस्थानचं संपूर्ण दर्शन पूर्ण झालेलं आहे. आज आपण प्रत्येक एक एक छोट्या छोट्या गोष्टीला धरून आपण प्रॉपर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मंडळी एवढं बोलून मी आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद. ओम श्री गोरक्ष, जय शिवराय.